श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. मी अधिक आणि जगद्गुरु तुकोबारायांचं मोहाटमध्ये होत असलेलं मंदिर, त्या ठिकाणचा रस्ता आपल्याला करायचा आहे. महाराज साहेब म्हणले मला फक्त आता बोलवत जाऊ नका, फक्त एक करा की काम काय असेल ते सांगा. आणि त्या ठिकाणी त्यांनी शब्द दिलेला आहे की मोहाटमध्ये असणारा जो रस्ता आहे ते मी पूर्णत्वास नेणार आहे. आणि त्यासाठी पुन्हा एकदा आपण त्यांचं टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. आदरणीय महाराज साहेब गेले तीन दिवस.
आशीर्वाद म्हणजे मला, समाजाला, सगळ्यांनाच, आम्हाला तुमचे सगळ्यांचे वारकरी संप्रदायातल्या सर्व तुमचे आशीर्वाद आम्हाला लाख मोलाचे आहेत किंवा गरजेचे आहेत असं म्हटलं तरी काही चुकीचं होणार नाही. त्यामुळे तुमचा आशीर्वाद आम्हा सर्वांवर राहू दे, बंडा तात्यांचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांवर कायम राहू दे. आणि ह्या आपल्या अनेक वेळेला आपण ह्यापूर्वी पण आपण अनेक कार्यक्रम जावळीत केले, पण ह्या आपल्या परंपरा आहेत इतिहासातल्या, ह्या आपल्या कीर्तन पारायण ह्या ज्या सगळ्या ही आपल्या इतिहासातलं आणि आपल्याला पिढ्यानपिढ्या ही घालून दिलेली एक आपली हिंदू धर्मातली ही परंपरा आहे, ही आपली एक आपला ठेवा आहे जो आपण विसरून चालणार नाही. आणि आज मेढ्यामध्ये हा कार्यक्रम होतोय, याचा नक्कीच आपल्याला सगळ्यांनाच मनापासून आनंद पण आहे, मनापासून या कार्यक्रमाचा अभिमान पण आहे. आणि शंभर टक्के आपलं मंदिराचं काम असेल, रस्त्याचं काम असेल किंवा अन्य काही या मंदिर मागं सुद्धा मला आठवते वारागडे दादा वगैरे आम्ही सगळेजण ज्यावेळेला सुहास दादा वगैरे सगळे त्यावेळेला काय मला वाटतं विजय महाराज वगैरे सगळेच होते त्यावेळेला कार्यक्रमाला, मी जर चुकत नसलो तर म्हणजे बाळकृष्ण महाराज पण होते. आपण त्यावेळेलाच या मंदिराची उभारणी करायची म्हणून आपण जाहीर केलं होतं. थोडं काही अडचणींमुळं काही याच्यामुळं थोडं लांबलं असेल, पण मला वाटलं मला वाटतं लांबलं जरी असलं महाराज काय तरी काम आपण गोड करू एवढं नक्की. एक मंदिराचा परिसर आपण नक्की सर्वजण मिळून उभा करू आणि आपला लोकप्रतिनिधी म्हणून, आपला आमदार म्हणून मी सदैव आपल्या बरोबर आहे. आणि आपल्याला पण माहित आहे की मला सुद्धा हे कार्यक्रम कीर्तनाचे पारायणाचे जरी आम्ही महाराज वारकरी संप्रदायात नसलो तरी आवड आहे, येऊन बसायला आवडतं, कार्यक्रम घ्यायला आवडतं, लोकांना एकत्र करायला आवडतं. आता का आज ना उद्या कधीतरी संप्रदायात येऊ, अजून वय नाही, हे काय तसं काय म्हणजे महाराज आम्ही बऱ्याच जणांना वाटतं, पण मी महाराज श्रावण पूर्ण धरतो.
कुठं काय महाराज आहे आणि आमदार आहे म्हटल्यावर हे असं काही नाही. पूर्ण श्रावण माझा अगदी प्रामाणिकपणे असतो, म्हणजे त्यात काय डिस्काउंट बिस्काउंट अजिबात नाही. त्यामुळं शेवटी आपल्या रीतिरिवाज, आपल्या परंपरा आपण जपल्या पाहिजेत, आपण त्या पुढं चालवल्या पाहिजेत, पुढच्या पिढीला त्या कळायला पाहिजेत की कशा चालवायच्या. तर हे सगळं जे आज युग पुढं चाललंय सगळं ठीक आहे. आज हे आता इंटरनेट झालं, आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलं. म्हणजे आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर म्हणजे आपण एखादा व्हिडिओ महाराज आपण कीर्तन सांगितलं नाही तरी तुमचा तयार होऊन जाईल अख्खा कीर्तनाचा पारायणाचा व्हिडिओ. असं आता हे जरी असलं तरी ही जी कार्यक्रमाचं जे सर आहे किंवा या कार्यक्रमाचे जे इथल्या ज्या भावना आहेत या या टेक्नॉलॉजीच्या ह्याला येऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं मी मनापासून आजच्या या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. आणि मंदिराचं काम आपण कधी रस्त्याचं तर होऊनच जाईल, आता रस्त्याचाच मंत्री मला तुमच्या आशीर्वादानं बनवलंय, त्यामुळं रस्ता काय राहत नाही. आणि आपल्या तालुक्यातले रस्ते काय मी ठेवले पण नाहीत कुठं, असं म्हणजे सांगितलं आणि केलं नाही असं, त्यामुळे काळजी करू नका. रस्ता तर महाराज करूच करू, पण त्याबरोबर जे भव्य असं मंदिर आपल्याला उभं करायचंय, जे आपली सगळ्यांचंच एक स्वप्न आहे किंवा एक जावळीमध्ये अशी वास्तू धार्मिक एक आस्था असणारी, एक धार्मिक जिथं आशीर्वाद किंवा एक जिथं आल्यानंतर मन प्रसन्न होऊन जाईल अशी सुंदर वास्तू आपल्या तालुक्याच्या नावाला परंपरेला साजल अशी आपण उभी करू. त्यामध्ये आपल्या बरोबर मी हे मागं म्हणणार नाही, कारण मागचे मागं पळून कधी जातात हे कळत नाही. आणि राजकारण्यांना तर हा अनुभव फार असतो की मागचे महाराज मागच्या मागं कुठे गेले हे आम्हाला कळत नाही, कारण आम्ही पुढं तुमच्या बरोबर आम्ही आहे एवढं लक्षात ठेवा महाराज. हे खांद्याला खांदा लावून तुमच्या बरोबर आहे, सगळ्यांबरोबर, एवढं लक्षात ठेवा, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद महाराज साहेब. पुन्हा एकदा.